नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत Khandobachi Jejuri. मित्रांनो, खंडोबा मंदिर हे Jejuri येथे आहे. Jejuri चे खंडोबा मंदिर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. या मंदिराला Jejuri गड, Khandobachi Jejuri असे सुद्धा म्हणतात. या ठिकाणी कसे यायचे, कुठे राहायचे याविषयी सर्व माहिती मी आपल्याला सांगणार आहे. मंदिराची संपूर्ण माहिती मी आपल्याला देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला तर मित्रांनो, आपण आता जात आहोत मंदिराकडे. मंदिराकडे जाताना आपल्याला आजूबाजूला खूप सारे स्टॉल लागतात, ज्या ठिकाणी हळद आणि खोबऱ्याचे तुकडे विकायला असतात. ही हळद आणि खोबऱ्याचे तुकडे म्हणजेच भंडारा हा आपण वरती गेल्यानंतर उधळतो. आपण बघू शकता की आजूबाजूला खूप सारे स्टॉल आहेत. तिथे दिवे, पंत्या वगैरे देखील विकायला आहेत. खंडोबाच्या मूर्त्या देखील इथे विकायला आहेत. खूप सारे लहान मुलांसाठी खेळणी वगैरे देखील विकायला आहेत. मित्रांनो, या मंदिराची स्थापना अहिल्याबाई होळकरांनी केली आहे असे देखील मंदिरावरती नमूद करण्यात आलेले आहे. आणि खूप जुने मंदिर आहे मित्रांनो, काळ्या दगडापासून बनवले आहे. आणि मंदिरावर जाण्यासाठी आपल्याला दोनशे पायऱ्या चढून वर जावे लागते. आणि खंडोबा हे मंदिर म्हणजे खंडोबा आणि तुळजाभवानी हे महाराष्ट्राचे दोन दैवत आहेत. कुलदेव म्हणजे खंडोबा आणि कुलस्वामिनी म्हणजे कुलद कुलस्वामिनी म्हणजे तुळजाभवानी आई. तर महाराष्ट्राचे हे दोन दैवत आहे. आपण बघू शकता मित्रांनो, किती उंच मंदिर आहे. खंडोबा हे या मंदिराचे दैवत आहे. खंडोबा मंदिर आणि त्याची पत्नी म्हाळसा यांची मूर्ती देखील येथे आहे. आणि वरती गेल्यानंतर आपल्याला खंडोबाची अश्वारूढ मूर्ती देखील बघायला मिळेल. इथे भाविक मोठ्या प्रमाणात हळद आणि नारळ यांचा भंडारा हवेत आणि देवावरती उधळतात. मित्रांनो, बघू शकता की खूप सारे स्टॉल आहे. आपण इथे प्रसाद घेऊ शकता. आणि बघू शकता मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला हे मंदिर लागते मित्रांनो, जिथे नंदी महाराज विराजमान आहेत. आणि छोटीशी गणपतीची मूर्ती देखील येथे आहे, पण ती दिसून येत नाही. मित्रांनो, असे म्हणतात की लग्न झाल्यानंतर एकदा तरी Jejuri ला आले पाहिजे आणि गोंधळ करून घ्यायचा. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर सुरुवातीला आपण इथे नंदी महाराजांचे दर्शन घेऊन आपण वरती जायचे. मित्रांनो, एक गोष्ट इथे आल्यानंतर अनुभवाला आली की येथील जे पुजारी असतात, आता आपण समोर बघू शकता की आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन घ्यायचे होते. आणि दर्शन घेण्याच्या वेळेस ज्या वेळेस एखादं जोडपं वगैरे इथे दर्शनाला येतं त्यावेळेस तेथील पुजारी डायरेक्टली आपला हात त्या देवावरती ठेवतात आणि सांगा तुम्ही किती दक्षिणा देता, पाचशे एक, हजार एक हजार एक. तर ही गोष्ट थोडी चुकीची वाटली. भाविक त्यांच्या मनाप्रमाणे काय दक्षिणा द्यायची ती देतील, पण देवाच्या नावाने अट घालून भाविकांना अशा प्रकारे अडकवलं नाही पाहिजे. हे थोडंसं मला इथे आल्यानंतर वाईट वाटलं. जी काही भाविकांची इच्छा असेल ती दक्षिणा ते देतीलच. आणि मित्रांनो, आता बघू शकता की आपण समोर देखील पुजारी बसलेले आहेत मंदिराच्या सुरुवातीसच. आणि मित्रांनो, इथे सुद्धा आपल्याला म्हणजे जे पुजारी असतात ते आवाज देऊन बोलवतात की इथे या, दक्षिणा ठेवा आणि दर्शन करा. तर ही देखील गोष्ट थोडीशी चुकीची वाटली. भाविकांची इच्छा असेल तर ते दान दक्षिणा देतील, अन्यथा ते सरळ निघून जातील. पण एखाद्या भाविकाची इच्छा देखील असते की दर्शन घ्यायचे, पण जे पुजारी असतात ते दक्षिणा देण्यासाठी देवाची अट घालतात. त्यामुळे भाविक सुद्धा म्हणजे विचारात पडतो की किती दक्षिणा द्यायची. तर या गोष्टी खूप साऱ्या इथे आल्यानंतर अनुभवायला मिळाल्या. चला तर मित्रांनो, आपण जातोय हळूहळू वरती. परंतु मित्रांनो, एक गोष्ट सांगायची की जसं जसं गड वर वर चढत जातो आपण त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी असा अनुभव आम्हाला आला होता. खूप मोठ्या संख्येने भाविक येथे येतात आणि बघू शकता. आणि छोटे छोटे मंदिर देखील गड चढताना आपल्याला लागतात. आणि मित्रांनो, या मंदिराची जी दंतकथा अशी आहे की या ठिकाणी दोन राक्षस राहत होते, मल्ल आणि मणी. यांनी सामान्य लोकांना खूप त्रास दिला होता. त्यावेळेस भगवान शंकराने खंडोबाचा अवतार घेऊन त्यापैकी मल्ल राक्षसाचा नाश केला आणि एकाला जीवदान दिले, म्हणून खंडोबाला मल्हारी असे नाव पडले. खूप उंच आहे मित्रांनो मंदिर, त्यामुळे आम्ही थोडंसं थांबत थांबत गड चढत गेलो.
कोणते म्हणले काका? विष्णू.
होय.
भानुबाई जाते ती. आम्ही बानुबाईच्या जात बघायला आलो त्यावेळेस आपण समोर बघू शकतो की बाजूला आजीबाई बसलेल्या आहेत. त्यांनी देखील आम्हाला सांगितलं की पाया पडा आणि दक्षिणा ठेवा, आणि कुठलीही गोष्ट दक्षिणा ठेवा, दक्षिणा ठेवल्याशिवाय आपल्याला दर्शन होतच नाही. आणि दक्षिणा ठेवायचा विषय नाही मित्रांनो, पण ते आपल्यालाही थोडंसं चुकीचं वाटतं की प्रत्येक ठिकाणी दक्षिणा ठेवून देवाच्या दर्शनाला जायचं. तर मित्रांनो अजून तर भरपूर अंतर आहे, पण एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, आपण जर का वरती येत असाल तर सरळ दर्शन, सरळ वरती येऊनच खंडोबाचे दर्शन घ्यायचे. आधीमध्ये खूप सारे लोक असे बसलेले असतात की या आणि दक्षिणा ठेवा, हजार पाचशे दोन हजार, या गोष्टीला बळी न पडता सरळ वरती येऊनच दर्शन घ्यायचे. वरती आल्यानंतर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतील. बानुबाईंची मूर्ती देखील आहे इथे. आणि वरती आल्यानंतर आपण जे म्हणतो की Sonyachi Jejuri, याचा देखील आपल्याला अनुभव येईल. प्रत्येक भाविक हा जी हळद असते, हळद आणि खोबऱ्याचे तुकडे ते वरती उधळून येळकोट येळकोट जय मल्हार याचा घोष करताना आपल्याला दिसतात. आणि सगळेजण सोन्याने म्हणजेच हळदीने पिवळे झालेले दिसतात, भंडाऱ्याने पिवळे झालेले असतात सगळेजण. आणि इथे आल्यानंतर आपण जो काही आपल्याला जागरण गोंधळाचा सांगितलेला असतो कार्यक्रम, तो आपण पुजाऱ्याच्या हाताने देखील आपण इथे करून घेऊ शकता. इथे आल्यानंतर पुजारी देखील खूप आपल्याला सपोर्ट करताना दिसतात. आपली काही मूर्ती वगैरे असेल तर त्याचा आपण इथे आल्यानंतर अभिषेक देखील करून घेऊ शकतात. मूर्तीचा अभिषेक करून आपण ती मूर्ती घरी जाऊन आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवू शकतात. वरती आल्यानंतर खूप चांगलं वातावरण आहे मित्रांनो. फक्त आपल्याला खालून वरती येताना जो अनुभव आला, तर वरती आल्यानंतर जो सगळा थकवा जो काही आहे तो सगळा निघून जातो. आणि समोर बघू शकता की बानुबाईचे मंदिर आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो असं जास्त काही सजावट वगैरे जास्त दिसली नाही. असंख्य मराठा आणि धनगर भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात.
तर मित्रांनो, या ठिकाणी कसं यायचं? आपण जर का पुण्यावरून येत असाल तर साधारणतः पुणे ते Jejuri हे पन्नास किलोमीटर अंतर आहे. आणि मित्रांनो, जेजुरीला आपल्याला जर का राहायचे असेल तर आपण कुठल्याही ठिकाणी एक पाचशे ते हजार पासून रूमची सुरुवात आहे, आपण इथे राहू शकता. आणि जेजुरीला आल्यानंतर आपण एक अठरा किलोमीटर अंतरावरती मोरगावच्या गणपतीचे देखील मंदिर आहे, याचे देखील आपण दर्शन घेऊ शकता. आणि खूप साऱ्या गोष्टी आहे की यापासून म्हणजे आपण जवळपास बघण्यासारखे खूप ठिकाणे आहे, ते आपण देखील बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजूनही आपले काही प्रश्न असतील, इथे कसं यायचं, कोणत्या ठिकाणी राहायचं, तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर का आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.